नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 2 सप्टेंबर सकाळचे साधारणतः 10:30 वाजत आलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे काल राज्यात बऱ्याच ठिकाणी खास करून मराठवाडा विभागात मुसळधार ते अतिमुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळे पूरजन्य परिस्थितीसुद्धा इकडे लातूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये किंवा नांदेड असेल, हिंगोली असेल, परभणी असेल किंवा जालन्याच्या काही भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस झालेला आहे. तुमच्याकडे पाऊस झाला असेल नक्की कमेंट करून कळवा. या पावसामागील कारण म्हणजे डिप्रेशन, जे की आता राज्याच्या जवळ आलेलं आहे. साधारणतः या ठिकाणी गडचिरोलीच्या आसपास ही सिस्टम आहे. मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा हा राजस्थानमधून अशा प्रकारे या डिप्रेशनमधून गेलेला आहे. पण ज्या ठिकाणी डिप्रेशन असतं त्याच्या दक्षिण आणि पश्चिम बाजूला, म्हणजे या ठिकाणी हे डिप्रेशन आहे तर त्याचा जो काही पश्चिमेकडील भाग आहे आणि दक्षिणेकडील भाग आहे या ठिकाणीच पावसाचा जोर जास्त असतो आणि त्याच्या आसपास पाऊस थोडासा कमीच राहतो किंवा उत्तरे किंवा पूर्वेकडील भागांमध्ये सुद्धा पाऊस हा कमीच असतो. तर तशा प्रकारे राज्याच्या मराठवाडा विभागामध्ये पावसाने कालपासूनच जोर धरलेला आहे आणि सध्याही काही डिप्रेशन आहे ते सकाळ सकाळी गडचिरोलीवरती होतं आणि आता हळूहळू हे चंद्रपूरकडे जाईल आणि तिथून पुढे मग याची तीव्रता कमी होण्याची शक्यता आहे. सध्या सॅटेलाईट इमेजमधून जर पाहिलं तर या ठिकाणी हे डिप्रेशन पाहायला मिळते आणि त्या जो काही पश्चिमेकडील भाग आहे त्या ठिकाणी पावसाचे बऱ्यापैकी ढग आहेत. खास करून जर नंदुरबारचा भाग आहे, नाशिक पूर्व त्या लागून असलेला छत्रपती संभाजीनगरचा भाग, इकडे हिंगोली, परभणी, नांदेडच्या काही भागांमध्ये, बीडच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस येणारे ढग आहेत. बाकी पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, सांगली, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. काही ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचे हे ढग नाहीत. आणि येत्या 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला तर येत्या 24 तासामध्ये धुळे, नंदुरबार, नाशिक, नगरचे उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर, शेजारचा जळगाव भाग मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी या पट्ट्यामध्ये होऊ शकते. तसेच नाशिकचे राहिलेले भाग असतील नगर, बीड, जालना, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, हिंगोलीचे काही भाग असतील या ठिकाणी किंवा अमरावतीपर्यंतचे काही भागांमध्ये मुसळधार काही ठिकाणी गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता राहील. अजून थोडंसं दक्षिणेकडे तर पुणे, सोलापूर उत्तर, त्यानंतर धाराशिवचे काही भाग असतील, अमरावती, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिवचे काही भाग असतील उत्तरेकडील, वर्धा, नागपूर, तसेच त्याच्या आसपास हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील. पालघर, ठाणे, मुंबईच्या आसपास मध्यम पावसाच्या सरी राहू शकतात किंवा एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होईल. पण दक्षिणेकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूरच्या दक्षिणेकडील भागांमध्ये क्वचित कुठेतरी हलका पाऊस होईल. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो काही भाग आहे या ठिकाणी क्वचितच कुठेतरी हलक्या पाऊससरींची शक्यता ही पाहायला मिळेल.
आणि त्यातल्या त्यात जर आपण तालुका निहाय जर पाहिलं तर आज मालेगाव, नांदगाव, येवला, कोपरगाव, राहता, श्रीरामपूर, वैजापूर, चाळीसगाव, धुळे या तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता ही अधिक आहे किंवा एखाद्या ठिकाणी या पट्ट्यात अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. तसेच बीडच्या आसपास, गेवराई, शिरूर कासारच्या आसपासही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. धुळे चा भाग असेल किंवा साक्री, सिंदखेडाचा भाग आहे किंवा नंदुरबारचे इतर तालुके आहे, सर्वच तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता ही पाहायला मिळेल. हे जे काय आपण तालुके सांगितले त्या ठिकाणी विशेष पावसाचा जोर आहे, त्यामुळे त्यांचं नाव घेतलेलं आहे. बाकी तुम्ही जिल्हाने अंदाज पाहिलाच आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.